पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. पशुपालक मित्रांनो, माझी एक मनापासून विनंती आहे, माझ्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक पण करत चला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवत चला. म्हणजे खूप काही या दुग्ध व्यवसायामध्ये ज्या अडचणी गोट्यामध्ये येतील त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढता येईल. पशुपालक मित्रांनो, या दुग्ध व्यवसायामध्ये खूप काही अडचणी येत असतात आणि त्यातली एक सगळ्यात महत्वाची एक अडचण कुठली असेल तर आपल्या गोठ्यातलं जनावर वेळेत माझ्यावर येत नाही किंवा ते गाब जात नाही किंवा ते गाब राहत पण नाही. मग आता हा दोष द्यायचा कुणाला? मग व्यवस्थापनाला द्यावा की म्हशीला द्यावा की गाईला द्यावा की डॉक्टरांना द्यावा? हा एक संशोधनाचा विषय. एखाद्या प्रवासामध्ये आपण जर गाडीमधून निघालो तर कुठंतरी एखाद्या वेळेस आपल्याला ट्रॅकिंग करावं लागतं. म्हणजे काय, कुठंतरी जायचं असेल तर तो पत्ता किंवा ते काहीतरी एक पॉइंट असा आपल्याला त्या गुगलला सर्च करावा लागतो आणि मग त्या रोड मॅपवरती आपल्याला तिथपर्यंत ROADMAP आपल्याला तिथे घेऊन जातो. तर आता तिथे जात असताना कुठं पोलीस स्टेशन आहे, कुठं ब्रिज आहे, कुठं लेफ्ट घ्यायचा आहे, कुठं राईट घ्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं ते सगळं म्हणजे दाखवत असतं, सांगत असतं. तर दुग्ध व्यवसायामध्ये ह्या गोट्यातल्या ज्या अडचणी आहेत, म्हणजे गाभाच्या ज्या तक्रारी आहेत, याच्यावरती सुद्धा आम्ही एक ROADMAP तयार केलेला आहे. म्हणजे नेमकं काय, ह्या दुग्ध व्यवसायामध्ये 27 वर्ष झालं काम करत आहे आणि 26-27 वर्ष काम करत असताना आम्हाला त्यातून एक अचूक असं एक निदान किंवा आपल्याला काय म्हणूया एक माहिती समोर आली आणि ती आज तुमच्या समोर मी या ठिकाणी अगदी व्यवस्थितरित्या मी मांडत आहे. तुम्ही ती शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. पशुपालक मित्रांनो, ह्या दुग्ध व्यवसायामध्ये जर आपल्याला काम करायचं असेल, वर्षाला एक वेत घ्यायचा असेल, दर वर्षाला वासरू जर गोठ्यातलं मिळालं तरच आपल्याला गायीकडून अपेक्षित असं 4500 लिटर दूध मिळतं आणि मुरा म्हशीचं जर 12 लिटर दूध देणारी म्हैस असेल तर तिच्याकडून 2400 लिटर दूध मिळतं. मग आपण आता सुरुवात करूया. सुरुवात होते गाभण जनावरांच्या पासून. ह्या गाभण जनावरांची काळजी योग्य पद्धतीने घेतली पाहिजे. ते जनावर तुमच्या या मुक्त गोठ्यामध्ये कायम 24 तास हे फिरत राहिलं पाहिजे. गाभण जनावरांच्या काळजीमध्ये त्यांना चांगला आहार द्यायला पाहिजे. त्या पशुखाद्यामधून किंवा त्या चाऱ्यामधून काही पोषण मूल्य जर त्यांना मिळाली तर 100% आपल्याला काही अडचण येणार नाही. सगळ्यात महत्वाचं, ह्या गाभण काळामध्ये ही जी जनावरं आहेत त्याला मुक्त गोठ्याच्या संकल्पना करायला पाहिजे. ही पहिली संकल्पना आहे, कारण निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहिल्यामुळं आणि चांगला व्यायाम झाल्यामुळं त्याला भूक चांगली वाढते, भूक त्याला चांगली लागते, जनावर आवडीनं चारा खातं. सगळ्यात महत्वाचा विषय, हिरवा चारा, सुका चारा, त्याचबरोबर मिनरल मिक्सचर, त्याचबरोबर मीठ, सोडा, या सगळ्या गोष्टी जर प्रॉपर त्या जनावराला कुट्टी करून जर दिल्या तर या जनावरांचं पोट चांगल्या पद्धतीनं भरतं. पशुपालक मित्रांनो, काही कंपन्या सांगतात की शेवटच्या 2 महिन्यामध्ये ट्रान्झिशन फीड द्या. म्हणजे नेमकं काय, तर त्या गाई म्हशीला गाभण काळामध्ये लागणारे व्हिटॅमिन्स, लागणारे प्रोटीन्स, लागणारे मिनरल्स हे त्या खजाना सगळा साठवून ठेवत असतं. शेवटच्या 2 महिन्यामध्ये गर्भाची वाढ होत असते, वासरू झपाट्यानं वाढत असतं आणि सगळ्यात महत्वाचं, ही गाय किंवा ही म्हैस ही ताणतणावामध्ये जाते. सगळ्यात महत्वाचा विषय काय, हिला गरज असते आणि हिला ऊर्जेची गरज असते. बॉडीवरती, बरगडीवरती साठवलं जातं, मानेवरती साठवलं जातं, पाठीमागच्या पुठ्ठ्यावरती सुद्धा साठवलं जातं आणि ह्या वेळेला पशुपालक नेमका कमी पडतो. तर माझी विनंती आहे, सगळ्यात महत्वाचं काय, ह्या जनावराला मुक्त गोट्याच्या संकल्पना करा. गाभण काळामध्ये त्याची काळजी घ्या, 24 तास पाण्याची सोय करा, जेणेकरून त्या जनावराला 24 तास पाण्याची सोय केली, गरजेनुसार पाणी पिता येतं. उन्हाळ्याचा दिवस असतो, ही जनावरं दिवसभर फिरत असतात आणि सुक्या चाऱ्यामुळे त्या जनावरांना तहान लागते. म्हणजे गाभण काळामध्ये त्या अशा पद्धतीचं आपण नियोजन केलं पाहिजे. या जनावरांना दिवसातून 2 किलो पशुखाद्य द्या, सकाळी 1 किलोभर आणि संध्याकाळी किलोभर. दादानो, बाकीचे सगळे सांगतात 2-2 किलो द्या, 3-3 किलो द्या. तुमच्या वैरणी जर ब्रँडेड असतील, आता याच्यामध्ये ऊसाची कुट्टी आहे, याच्यामध्ये हत्ती गवत आहे, याच्यामध्ये मेगा स्वीट आहे, याच्यामध्ये मका आहे, याच्यामध्ये मिनरल मिक्सचर आहे, याच्यामध्ये मीठ सोडा आहे, याच्यामध्ये वाळलेला सुका चारा, गव्हाचा कोंडा देखील आहे. अशा 6-7 प्रकारची वैरण जर दिलं, हेच आहे आमच्या गोट्यातलं हे ट्रान्झिशन फीड. अशाच पद्धतीने तुम्ही या ठिकाणी तुम्ही नियोजन करायचं आहे. असं जर नियोजन केलं तर निश्चितपणानं भविष्यामध्ये जनावरांची जार अडकणार नाही. म्हणजे गाभाच्या तक्रारीमध्ये मुक्त गोट्याच्या संकल्पना आणि गाभण जनावरांची काळजी हा विषय अतिशय महत्वाचा आहे. जनावराला मुक्त गोठा, 24 तास पाण्याची सोय, याच्यामुळे काय होतं, ह्या जनावराला नैसर्गिक माज येतो आणि ही जनावरं 100% माजावरती येतात. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये राहिल्यामुळं जनावरांना चांगलं फिरता येतं आणि अति उन्हाळा, अति पावसाळा, अति हिवाळा ह्या गोष्टीमध्ये काय होतं, हे जनावर एकरूप राहतं आणि याची रोगप्रतिकार शक्ती वाढल्यामुळं जनावरांच्या गोठ्याचा मेंटेनन्स कमी येतो. म्हणजे माजाच्या तक्रारीवर मुक्त गोठा हा एक उपाय आहे. आता दुसरा उपाय कुठला असेल तर या जनावरांना पशुखाद्य. पशुपालक मित्रांनो, तुम्ही या दुग्ध व्यवसायामध्ये पशुखाद्य कुठल्याही कंपनीचं द्या, पण ते संतुलित असावं. पशुखाद्य जर त्याच्यामध्ये जर चांगलं न्यूट्रिशन जर त्या जनावरांच्या पोटामध्ये गेलं तर निश्चितपणानं जनावर खूप चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स देतं, खूप चांगल्या पद्धतीनं रिझल्ट देतं. कारण त्या पशुखाद्यामधनं लागणारे जीवनसत्वे, लागणारी खनिज, लागणारी चांगली कार्बोदके, लागणारं ड्राय मॅटर, खूप काही सगळे खूप काही असे गोष्टी त्यातनं पुरवलं जातात. म्हणजे थोडक्यात ते सात्विक अन्नच आहे. म्हणजे पशुखाद्य सुद्धा तुम्ही संतुलित दिलं पाहिजे, त्याच्यामुळे सुद्धा गाभाच्या तक्रारी होतात.
आता दुसरा विषय सांगायचा आहे, त्या जनावराला 24 तास पाणी. हे बघा, तुम्ही बंदिस्त गोठ्यामध्ये 2च वेळेला पाणी देता, 100% चुकीचं आहे. त्या जनावराला 24 तास पाण्याची सोय आणि अशा पद्धतीने जर पाणी त्याला गरजेनुसार दिलं तरी सुद्धा त्याचं मानसिक संतुलन चांगलं जातं. म्हणजे पाणी हा अन्न घटक सुद्धा ह्या माझाच्या तक्रारीवर तितकाच महत्वाचा आहे. कारण तुम्ही बंदिस्त गोठ्यामध्ये जर जनावराला पाणी नाही दिलं तर दिवसभर ते श्वसनाचा वेग वाढवत राहणार आणि जनावर ताणतणावामध्ये जाणार. गाभाच्या तक्रारी निश्चितपणानं पाणी जर तुम्ही नाही दिलं तरी सुद्धा होऊ शकतं. हे सुद्धा बारकावे आहेत या व्यवसायामध्ये. गाभाच्या तक्रारीमध्ये जंताचं औषध आणि लसीकरण या गोष्टी सुद्धा अतिशय महत्वाच्या आहेत. तुमच्या दूध देणाऱ्या जनावराला, भाकड जनावरांना, लहान वासरांना वर्षातून जे लसीकरण करावं लागतं ते करावं लागतं. पावसाळ्यामध्ये घटसर्प, फऱ्या, त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये एफएमडीची लस म्हणजे त्याला आपण लाळ्या खुरकत म्हणतो, अशा ज्या काय लसीकरण आहेत ही लसीकरण तुम्ही या जनावरांना करून घ्यायचे आहे. एखाद्या जरी आजारानं जर ते जनावर जर बाधित झालं तर 100% गाभाच्या तक्रारी होतात. जनावर दूध द्यायच्या मार्गावरती नसतं, जनावरांची रोगप्रतिकार शक्ती कमी होते, जनावर कधी कधी मरूनही जातं आणि जरी जगलं तरी त्याचा दुग्ध व्यवसायामध्ये काहीच उपयोग होत नाही. खूप वेळ लागतो त्या जनावराच्या म्हणजे तब्येतीची सुधारणा व्हायला. यासाठी तुम्ही लसीकरण करून घेणं आणि जनावर बाधित होऊ द्यायचं नाही. असं निरोगी, असं धष्टपुष्ट आणि अशा क्वालिटीची जर जनावर जर राहत असतील तर यासाठी तुम्हाला काम करावं लागतं. अशी राहायची असतील तर तुम्हाला लसीकरण करावं लागतं, मगच त्या जनावरांचा मांस आणि मांसाची लक्षणं चांगली राहतील. तुमच्या गोठ्यातलं जे दूध म्हणजे दूध देणारं जे दुग्ध जनावर आहे त्याला वर्षातून 3 वेळेला जंताचं औषध दिलं गेलं पाहिजे. पावसाळ्याच्या पूर्वी, थंडीच्या पूर्वी म्हणजे हिवाळ्याच्या पूर्वी आणि उन्हाळ्याच्या पूर्वी वर्षातून कमीत कमी 3 वेळेला त्या जनावराला जंताचं औषध द्यायचं. पोटात त्या जनावरांचे कृमी असतात. हे कृमी काय करतात, जनावराला दिलेलं पशुखाद्य, जनावराला दिलेलं खाद्य यातून काय करतं, 40 ते 45% जनावर आपण म्हणजे जनावरांच्या पोटातलं जे काय 40-45% जे काय असतं हे सगळं मटेरियल जवळजवळ जंतच खाऊन जातात आणि त्याच्यामुळे जनावरांच्या पोटाचा आकार वाढतो, जनावरांच्या अंगावरती मोठी मोठी लव येते, जनावरांच्या त्वचेला आजार होतात, त्वचेचे आजार निर्माण होतात, जनावराला खाज येते, खुजली येते, चट्टे पडतात, डोळ्याच्या भोवती वर्तुळ तयार होतात, त्या डोळ्याच्या खाली सुद्धा जंत असतात, पोटामध्ये, आंतड्यामध्ये, यकृतामध्ये हे जंत बसतात आणि त्याच्यामुळे काय होतं, जनावराला जी पोषण मूल्य लागत असतात ही मधीच फस्त केल्यामुळं जनावरांच्या गाभाच्या तक्रारी इथूनच सुरुवात होतात. म्हणजे जंताचं औषध सुद्धा देणं हे कितपत गरजेचं आहे हे तुम्हाला देखील माहिती आहे. तर पशुपालक मित्रांनो, गाभाच्या तक्रारी ह्या जंतामुळे सुद्धा, ह्या लसीकरण न केल्यामुळे सुद्धा या ठिकाणी गाभाच्या तक्रारी होऊ शकतात. हा सुद्धा एक प्रवास आहे. जनावराला तुम्ही आहार देत असताना हिरव्या चाऱ्यामध्ये काहीतरी प्रकार असायला पाहिजे. आता या ठिकाणी ज्यावेळेला तुम्ही दूध व्यवसाय चालू करता तर हत्ती गवत तर हत्ती गवतच तुम्ही देता, ऊसाची वैरण तर ऊसाची वैरणच देता आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर जवळजवळ ऊसाच्या वाड्यावरतीच गोठे ठेवले जातात. आणि सगळ्यात महत्वाचा विषय काय, आपल्याला जसं एखादी जनावराला तुम्ही पारंपरिक पद्धतीने व्यवसाय करता, हे 100% चुकीचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे, जसं आपल्या जेवणामध्ये एखादी थाली असते आणि त्या थालीमधून ऊर्जा किती पाहिजे, प्रोटीन किती पाहिजे, हे काहीतरी आपल्याला एक ठरलेला बेस असतो. किंवा हॉटेलमध्ये जर गेले तर एक महाराजा थालीची आपण ऑर्डर देतो, म्हणजे काय करतो, जेवढं सात्विक अन्न आहे तेवढं आपण घ्यायला बघतो. मग जनावरांच्या बाबतीमध्ये असं होतं का? आणि अपेक्षा मात्र मोठी करतो की बाबा म्हशीनं 8 लिटर दूध दिलं पाहिजे, गाईला 14 लिटर दूध दिलं पाहिजे, म्हशीनं लवकर गाभ गेलं पाहिजे. हे 100% शक्य नाही, शक्यच नाही. तर यामध्ये जनावराला एक तर एक वैरण द्यायची नाही. आता यामध्ये कुट्टी मशीन चांगलं असलं पाहिजे. या ठिकाणी बघितलं तर चाऱ्याची कुट्टी ही 5 mm पासून ते अगदी 13 mm पर्यंत त्याची कुट्टी झाली पाहिजे. आज इकडे बघितलं तर आज मक्याची वैरण, मका, हत्ती गवत, मेगा स्वीट, ऊसाची पण वैरण, असं प्रति जनावराला सकाळी 12 किलो आणि संध्याकाळी 12 किलो, दिवसाला 24 किलो हिरवी वैरण गेली पाहिजे. त्याच्याबरोबर सुक्या वैरणीचा पण थोडाफार उपयोग करायला पाहिजे, कारण जनावरांच्या पोटामध्ये तंतुमय पदार्थ अतिशय महत्वाचे आहेत. जनावराला सहज उचलता येतो आणि सहज पोटामध्ये ढकलता येतो आणि परत त्याला बाहेर काढायचा आहे आणि कमीत कमी दिवसाला 24,000 वेळेला तो चारा चावायचा आहे. म्हणजे समजून घ्या केवढं मोठं शास्त्र आहे. आणि या शास्त्रांना जर आपण गेलो तरच आमच्या गोट्यातली जनावरं माझ्यावरती येणार. म्हणजेच काय, ह्या जनावराला संतुलित आहार दिला पाहिजे. जनावर गाभण नसलं की डॉक्टर काय करतात, जनावराला मिनरल मिक्सचर असं लिहून देतात आणि तुम्ही ते मिनरल मिक्सचर आणून देता. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. त्याच्यामध्ये जीवनसत्वे आणि त्याच्यामध्ये मिनरल मिक्स म्हणजे मिनरल्स असतात, calcium, phosphorus, zinc, iodine, cobalt असे सगळे त्याच्यामध्ये क्षार असतात. तर पशुपालक मित्रांनो, हे फक्त तेवढ्यावरच चालणार नाही. म्हणजे मिनरल मिक्सचर दिल्यावरच जनावर माझावर येतं हे 100% चुकीचं आहे. मिनरल मिक्सचर ही त्याला रोजची लागणारी गरज आहे. हे एकाच आणि एके वेळा तक्रारी पण असे करतात शेतकरी की जनावर मिनरल मिक्सचर घालतोय, सगळंच घालतोय, पण म्हशीच माझावर येत नाहीत, गाईच माझावर येत नाहीत. हे 100% चुकीचं आहे. जनावर वेळेत माझावर येत असतं किंवा येत नसेल तर या गोष्टी मी सांगितलेल्या सगळ्या तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहेत. प्रत्येक जनावराला 100 ग्रॅम मिनरल मिक्सचर हे डेली द्यायचं आहे आणि त्या पद्धतीने हे सगळं काम तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचं करायचं आहे. म्हणजे पशुपालक मित्रांनो, तुम्ही समजून घ्या मी काय काय सांगितलं तुम्हाला. सगळ्यात महत्वाचं मुक्त गोठा, तुमच्या म्हशीला आणि तुमच्या गाईला मुक्त गोठा असायला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, त्या जनावराला 24 तास पाण्याची सोय असायला पाहिजे. 24 तास पाण्याची सोय असल्यानंतर जनावरांच्या शरीराचं संतुलन चांगलं राहतं, जनावर ताजं तवानं दिसतं. ही दुसरी गोष्ट आहे. 3 नंबरला निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहिल्यामुळं त्याला नैसर्गिक माज येतो, जनावर वेळेत माझावर येतं, गाब जातं. मुक्त गोट्यामुळे काय होतं, गाभण जनावराला खूप चांगला व्यायाम मिळाला की त्याची डिलिव्हरी नॉर्मल होते, त्या जनावराची जार किंवा वार अजिबात अडकत नाही. हाही फायदा आहे ह्या गाभण जनावरांच्यासाठी. तिसरी गोष्ट आहे, या मुख्य जनावरांना लसीकरण वर्षातनं 2 ते 3 वेळेला म्हणजे सांगितल्या पद्धतीनं तुम्हाला द्यायला पाहिजे. जून महिन्यामध्ये घटसर्प आणि फऱ्या, ऑक्टोबरमध्ये थंडीच्या अगोदर तुम्हाला FMD म्हणजे लाळ्या खुरकत आजाराची लस द्यायला पाहिजे आणि त्याच्या अगोदर जंताचं औषध पण तुम्हाला त्या देऊन घेतलं पाहिजे. त्याचबरोबर त्या जनावराला मिनरल मिक्सचर दररोज दिलं पाहिजे. आणि एवढंच नाही, त्याला संतुलित आहारामध्ये त्या जनावराला हिरवा चारा, सुका चारा, पशुखाद्य या गोष्टी प्रॉपर त्याला दिल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, डॉक्टरांच्याकडनं असलेलं सिमेन, त्याची काळजी पण त्यांनी घेतली पाहिजे. ती सिमेंटची कांडी त्या नायट्रोजनमध्ये असते का, राहते का, हे डॉक्टरांचं बघणं हे गरजेचं आहे. तुम्ही जनावर भरवून घेत असताना कुठल्या जातीचा आहे, कुठल्या कंपनीचा आहे हे बारकाव्यानं. आणि जनावराचा माज हा 18 ते 20 तास गाईचा आणि 22 ते 24 तास म्हशीचा असतो. रात्रीच्या वेळेला जनावर माझावर येतं. सगळ्या गोट्यातली जनावरं 80% जनावर ही रात्रीच्या वेळेला येतात. म्हणजे सकाळ सकाळी जनावर ते भरवून घेणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या गोट्यात सुद्धा डॉक्टर हे सकाळ सकाळी 6-7 वाजल्यापासून ते 11 वाजायच्या आत आले पाहिजेत, तरच कन्सिव्ह होण्याचा इथं रेट वाढतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहेत, तरच तुम्ही या गोठ्यातल्या गाभाच्या तक्रारीवर किंवा जनावरांच्या माझावरती तुम्ही यशस्वीरित्या काम करू शकाल. अन्यथा आम्हाला खूप काही अडचणी याच्यामध्ये येणार आहेत. तर पशुपालक मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक पण करा आणि याचा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. तुम्हाला जर अशाच गोष्टी कोर्सेसमध्ये तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्हाला एक विनंती आहे की आमचा डेअरी क्लब नावाचे ॲप हे प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि जरूर तुम्ही ह्या ठिकाणी ते कोर्सेस पाहायचे आहेत. तुम्हाला चांगल्या पौष्टिक वैरणी जर पाहिजे असतील तर पशु ई चारा या वेबसाईटद्वारे तुम्हाला या व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्ही ते बियाणं मागवू शकता आणि तुमच्या गोठ्यातल्या या सगळ्या गावाच्या तक्रारी आणि सगळी माहिती प्रॉपर तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.